तर मित्रांनो, माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेस नेते अशोक चव्हाण यांनी काँग्रेसच्या प्राथमिक सदस्यत्वासह आमदारकीचा राजीनामा दिलेला आहे. तर अशोक चव्हाणांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांकडे जाऊन स्वतः विधानसभा सदस्यत्वाचा हा राजीनामा दिलेला आहे. तर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी सुद्धा त्यांचा राजीनामा हा स्वीकारलेला आहे. तर मग अशात अशोक चव्हाणांनी काँग्रेस पक्ष का सोडला आणि तसेच ते आता भाजपमध्ये प्रवेश करणार का आणि याशिवाय थोडक्यात त्यांची राजकीय कारकीर्द ही आतापर्यंत कशी होती, तर हेच पाहूयात आजच्या व्हिडिओतून. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. तर खरं तर चव्हाण हे भाजपात प्रवेश करणार अशी जोरदार चर्चा सध्या राजकीय वर्तुळात ही रंगलेली आहे. चव्हाण दिल्लीत जाऊन भाजप प्रवेश करतील अशी शक्यता वर्तवली जाते. मात्र अद्याप पाहिलं तर भाजप पक्षात प्रवेश करण्याबाबत कोणताही निर्णय हा त्यांनी घेतलेला नाही आणि असा खुलासा स्वतः अशोक चव्हाण यांनी केलेला आहे. तसेच काँग्रेसच्या कोणत्या आमदारांशी मी संपर्क साधलेला नाही किंवा कोणते आमदार माझ्या संपर्कात नाहीत असा खुलासा देखील अशोक चव्हाण यांनी केलेला आहे. तर तसे पाहिले तर राज्यसभा निवडणुकीच्या तोंडावर महाराष्ट्रात भाजपचे ऑपरेशन लोटस हे सुरू आहे. त्यामुळेच अशोक चव्हाण यांच्यासोबत काँग्रेसचे काही बडे नेते भाजपच्या संपर्कात असल्याचा दावा हा केला जातोय. तर संपर्कात असलेल्या काँग्रेसच्या काही आमदारांसोबत भाजप नेत्यांची बोलणीसुद्धा ही सुरू आहे. काँग्रेसमधील मोठा गट फोडण्याची भाजपची खेळी सुरू असल्याची चर्चा ही सुद्धा राजकीय वर्तुळात सुरू आहे आणि त्याचमुळे एकूण असं म्हटलं जाते की भाजपामध्ये प्रवेश करण्यासाठीच अशोक चव्हाणांनी आता राजीनामा दिलेला आहे. तर अशात मी काँग्रेसमध्ये असताना नेहमीच प्रामाणिकपणे काम केलंय, मला कोणाबद्दल कसली तक्रार करायची नाही, राजीनामा देण्यामागे कुठली व्यक्तिगत भावना अथवा कारण नाही, माझी पुढची राजकीय दिशा ही काय असेल याबाबतचा निर्णय एक दोन दिवसात मी जाहीर करेन. तसेच मला कोणतीही पक्षांतर्गत गोष्ट जाहीर करायची नाही किंवा उणीदुणी सांगायची नाहीत असं म्हणत अशोक चव्हाण यांनी पक्षांतर्गत नाराजीबाबत बोलणं टाळलेले. तसेच सध्या पाहिले तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची पंधरा फेब्रुवारीला छत्रपती संभाजीनगरमध्ये सभा आहे आणि या सभेत मराठवाड्यातील बडे नेते ही भाजपमध्ये पक्षप्रवेश करण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळेच अशोक चव्हाण यांचे समर्थक आमदारही काँग्रेस सोडण्याची तयारीत असल्याची जोरदार चर्चा ही सुरू झाली. तर यात माजी मंत्री अमित देशमुख, संग्राम थोपटे, माधवराव जवळगावकर, अमित झनक, कुणाल पाटील यांच्या नावांची सध्या चर्चा सुरू आहे. तर दरम्यान पाहिलं तर या सगळ्या घडामोडींदरम्यान भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांनी केलेले विधानसुद्धा एक चर्चेत आले. खरं तर अशोक चव्हाणांच्या भाजप प्रवेशाबद्दल तुमच्याकडूनच ऐकतोय, पण काँग्रेसचे अनेक नेते भाजपच्या संपर्कात आहेत, आगे आगे देखो होता है क्या असं विधान देवेंद्र फडणवीस यांनी केलेले.
तर आज बारा फेब्रुवारी मुंबईमधील भाजप कार्यालयात काही जणांचे पक्षप्रवेश झाले आणि यावेळी बोलताना फडणवीस यांनी असं विधान केले आणि त्यामुळेच अशी शक्यता ही वर्तवली जाते की अशोक चव्हाण हे लवकरच भाजपमध्ये प्रवेश करतील. तर जर आपण अशोक चव्हाण यांची राजकीय कारकीर्द पाहिली तर अशोक चव्हाण हे राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि माजी केंद्रीय गृहमंत्री शंकरराव चव्हाण यांचे सुपुत्र आहेत. तर शंकरराव प्रशासनात मुख्याध्यापक म्हणून ओळखले जात. त्यांचा प्रशासनात दरारा होता. त्यांचे सुपुत्र म्हणून त्यांचा राजकीय वारसा अशोक चव्हाणांनी सांभाळण्याचा प्रयत्न केला. वडील आणि मुलगा मुख्यमंत्री असण्याचं महाराष्ट्रातील हे एकमेव उदाहरण आहे. तर अठ्ठावीस ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठावन्न रोजी अशोक चव्हाणांचा मुंबई येथे जन्म झालेला. तर बी एस सी आणि एम बी ए अशी भक्कम शैक्षणिक कारकीर्द ही त्यांच्या पाठीशी. एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये संजय गांधी निराधार योजनेचे नांदेड शहराचे चेअरमन म्हणून त्यांनी राजकारणातील आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली. तर शंकरराव चव्हाण एकोणीसशे ऐंशी साली पहिल्यांदाच नांदेडचे खासदार हे झालेले. त्याआधी ते महाराष्ट्रातील मुख्यमंत्री होते. तर एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये जेव्हा शंकरराव मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांची खासदारपदाची रिक्त जागा अशोक चव्हाण यांनी भरून काढली. तर प्रकाश आंबेडकरांचा त्यांनी या निवडणुकीत मोठा पराभव केला होता आणि त्यावेळी त्यांचं वय फक्त तीस होतं. तर एकोणीसशे सत्त्याऐंशी ते एकोणीसशे एकोणनव्वद या काळात पाहिलं तर खासदार पदाचा अनुभव घेतल्यानंतर त्यांनी पक्षकार्यात भाग घ्यायला सुरुवात केली. एकोणीसशे शहाऐंशी ते एकोणीसशे पंच्याण्णव या काळामध्ये ते महाराष्ट्र युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष होते. एकोणीसशे एकोणनव्वदच्या लोकसभा निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. ज्यानंतरून झालेल्या राजकीय घडामोडींमध्ये अशोक चव्हाणांना फार महत्त्वाची पदं भूषवता आली नाहीत. तर पुढे एकोणीसशे नव्याण्णवमध्ये ते विधानसभेवर आमदार म्हणून सुद्धा निवडून गेले. ज्यानंतर त्यांची राजकीय कारकीर्द ही कायम चढत्या क्रमाने झाली. खरं तर शरद पवार आणि त्यानंतर विलासरावांच्या काळात विविध मंत्रिपद भूषवल्यानंतर दोन हजार आठ साली त्यांना महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भूषवण्यास संधी मिळाली. तर छब्बीस ग्याराच्या हल्ल्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांना राजीनामा हा द्यावा लागला होता आणि तेव्हा काँग्रेसवासी असलेले नारायण राणे यांना मुख्यमंत्रीपदाची आकांक्षा होती. मात्र आमदारपदाची कारकीर्द आणि निष्ठावंतांत होणारी गणती या गोष्टी पाहता अशोक चव्हाणांची मुख्यमंत्रीपदावर निवड झाली. तेव्हा दोन हजार नऊमध्ये विधानसभेच्या निवडणुका ह्या होणार होत्या. तर या निवडणुकीत सुद्धा त्यांच्याच नेतृत्वाखालील काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसने तिसऱ्यांदा सत्ता स्थापन केली होती. तर मग सगळं काही चांगलं चाललेलं असताना दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीच्या वेळी अशोक पर्व नावाच्या पुरवणीसाठी पेड न्यूज देऊन त्याचा खर्च निवडणूक खर्चात न दाखवल्याचा त्यांच्यावर आरोपसुद्धा झाला होता. त्याचप्रमाणे कारगिल युद्धातील विधवांसाठी तयार झालेल्या आदर्श सोसायटीत नातेवाईकांना फ्लॅट दिल्याप्रकरणी घोटाळ्यात अशोक चव्हाणांचं नाव हे अडकलेलं आणि त्यांना मुख्यमंत्री पदावर पाणी सोडावं लागलं होतं. तर पुढे दोन हजार चौदाला मोदी लाटेत केवळ दोनच खासदार काँग्रेसमधून लोकसभेत गेले होते. एक म्हणजे हिंगोलीचे राजीव सातव आणि दुसरे म्हणजे नांदेडचेच अशोक चव्हाण. पण दोन हजार एकोणीसमध्ये त्यांना आपली जागा ही राखता आली नव्हती आणि आपले कट्टर प्रतिस्पर्धी प्रतापराव चिखलीकर यांनी त्यांचा पराभव केला होता. तर भाजपच्या तिकिटावरून चिखलीकरांनी अशोक चव्हाणांना तेव्हा हरवलं होतं.
तर नांदेड लोकसभा हरण्यामागे आणखी एका महत्त्वाच्या घटकाची भर पडली होती. असं सांगितलं जातं की त्यावेळी वंचित बहुजन आघाडीतर्फे यशपाल भिंगे यांना एक लाखांहून अधिक मतं मिळाली होती. तर ही मतं पारंपरिकदृष्ट्या काँग्रेसचीच होती, पण यशपाल भिंगेंना ती मिळाल्यामुळे त्याचा फटका हा काँग्रेसला बसला आणि प्रतापराव चिखलीकर हे जिंकून आले होते, असं काही जाणकार सांगतात. तर मग काय अशा प्रकारे अशोक चव्हाण यांची राजकीय कारकीर्द आत्तापर्यंतची राहिलेली आणि आता ते भाजपमध्ये प्रवेश करू शकतात असं म्हटलं जाते. पण अशात यावर तुमचं काय मत आहे ते कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.